नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. आगामी काळात वीज निर्मितीसाठी मोठ्या प्रमाणात कोळशाची गरज आहे. यापासून मोठ्या प्रमाणात प्रदूषण निर्माण होईल. हे टाळण्यासाठी पर्यावरणपूरक वीज निर्मितीची गरज आहे. यासाठी सर्व ग्रामस्थांनी पुढाकार घेण्याचे आवाहन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी केले. छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रशासन व ग्रामपंचायत कार्यालय रांजणगाव शेणपुंजी, तालुका गंगापूरच्या वतीने आज रांजणगाव शेणपुंजीतील रावते मंगल कार्यालयात हर घर सोलर घर उज्ज्वला पंतप्रधान सूर्य घर योजनेचे बाबत मार्गदर्शन कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेचे उद्घाटन प्रसंगी मार्गदर्शन करताना जिल्हाधिकारी दिलीप स्वामी बोलत होते. अध्यक्षस्थानी आमदार प्रशांत बंब यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमास कृषी उत्पन्न बाजार समिती गंगापूरचे संचालक दीपक बडे, ग्रामपंचायतचे सरपंच योगिता महालकर, उपसरपंच शिवराम ठोंबरे, जिल्हा परिषद सदस्य उषा हिवाळे, दत्तू हिवाळे, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक तथा अतिरिक्त मुख्य कार्य अधिकारी अशोक शिरसे, पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, उपमुख्य कार्य अधिकारी पंचायत समिती संचालक राजेंद्र देसले, गटविकास अधिकारी पंचायत समिती सुहास वाघचौरे, मेडाचे प्रतिनिधी शिरसाट, विस्तार अधिकारी पंचायत समिती भरत घुगे, अशोक घोडके, ग्रामविकास अधिकारी गणेश धनवई, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य यांची उपस्थिती
65 ते 70 हजार रुपये खर्च लागतो. त्यातले 30,000 रुपये सरकार आपल्याला परत देते, म्हणजे आपल्या खिशातून फक्त 35 ते 40 हजार रुपये लागतात. आणि जर एका महिन्याला 120 युनिट जर तयार झाले तर वर्षाला 1440 आणि 25 वर्षामध्ये 36,000 युनिट आपण जनरेट करू शकतो. म्हणजे या
माननीय सदस्य, सर्व लोकप्रतिनिधी, सर्व विभागाचे अधिकारी, कर्मचारी, या परिसरातील सर्व नागरिक, बंधू भगिनी, पत्रकार, उपस्थित सर्व मान्यवर, सर्वप्रथम मी या ग्रामपंचायतीचे मनापासून अभिनंदन व्यक्त करतो, अभिनंदन करतो. या अतिशय स्तुत्य असा उपक्रम माननीय पंतप्रधान महोदयांनी संपूर्ण देशभर या सोलार एनर्जीच्या माध्यमातून वीज निर्मितीचं काम पूर्ण देशभरामध्ये या पंतप्रधान सूर्यघर योजनेच्या माध्यमातून सुरू केलेलं आहे आणि आपल्या राज्यामध्ये सुद्धा या योजनेच्या माध्यमातून आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम सुरू आहे. आपल्या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय आदरणीय फडणवीस सरांनी मुख्यमंत्री सौर ऊर्जेच्या माध्यमातून ही नैसर्गिक ऊर्जा आपल्याला वापरासाठी कशी निर्मिती करता येईल यासाठी सातत्यानं प्रयत्न केले. आपल्या जिल्ह्यामध्ये जवळजवळ 36 ठिकाणी मुख्यमंत्री सौर ऊर्जेचं काम सुरू झालेलं आहे.
आणि आज आपल्याला सर्वांना निमंत्रित करून ही कार्यशाळा घेण्यामागे श्री दीपकराव बडे मागच्या 3 महिन्यापासून सातत्यानं या कामाच्या मागे आहे. ग्रामपंचायत, त्यांचे सर्व सदस्य, ग्रामपंचायतचे अधिकारी कर्मचारी, ऊर्जा विभागाचे अधिकारी कर्मचारी या योजनेच्या मागे याच्यासाठी आहोत की एक आदर्श गाव.
त्याचे तुकडे जर 60 आपण पाडले तर 2500 रुपये महिना आम्हाला भरायचा आहे, बरोबर आहे? डोक्यावरून पाणी गेलं, 3000 रुपये महिना तुम्हाला भरायचा आहे. म्हणजे काय, जितकं वीज बिल तुम्ही भरत होते तितके फक्त तुम्हाला बँकेचा हप्ता भरायचा आहे. 5 वर्षामध्ये ते सोलर पॅनल तुमचे मोफत झाले. त्यावेळेला तुम्हाला वीज बिल किमान 5 ते 6 हजार रुपये येईल वाढत्या दराने. पण त्या दिवशीपासून पुढचे 20 वर्ष 1 रुपयाचं पण बिल तुम्हाला येणार नाही. गॅरंटी देऊ का साहेब? देऊन टाकू. चला, काही झालं तर सी साहेबाला धरू आपण नंतर. किती साधा गणित आहे, कोण घेणार नाही सांगा बरं आता. आणि तुम्हाला आजच सांगतो, मी साधा चालणार नाही आहे.
शेणपुंजी ग्रामपंचायतमध्ये उपकेंद्रांतर्गत होत आहे.
आज भारत देशाने खास करून सन्माननीय पंतप्रधान महोदय नरेंद्रजी मोदी साहेब आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेब, राज्यामध्ये विजेची जी मुबलकता पाहिजे आपल्याला आणि त्याचे रेट रोज वाढतायत, तर पुढच्या 5 वर्षामध्ये कुणालाही वीज बिल लागू नये या पद्धतीची सुरुवात आपण केलेली आहे. हर घर सोलार, म्हणजे अगोदर कुठेतरी क्वचित सोलार असायचं. फडणवीस साहेब आल्यापासून मागच्या 2 देण्याची योजना सुरू केली आहे. हजारो शेतकऱ्यांना सोलार दिल्या गेले आहेत आणि आता पुढचा टप्पा हर घर, प्रत्येक घराच्या छतावर सोलार असेल. त्याची थोडक्यात योजना अशी आहे की 1000 स्क्वेअर फीटच्या घरामध्ये एक एसी, 4 फॅन, 5-7-10 ट्यूब वगैरे अशांचं बिल 3000 येतं. यांना सध्या स्वतःचा खर्च 90,000 रुपये येतो, बँक ते पैसे देते. 3000 रुपये महिन्याचा त्यांचं जे वीज बिल मीटर येतं त्यांना, मीटरचं वीज बिल, त्याच्यात त्यांचा बँकेचा हप्ता जातो. 5 वर्षामध्ये हे पैसे फिटून पुढचे 20 वर्ष त्यांना मोफत वीज मिळणार आहे. आणि म्हणून मी व माझ्या सर्व मित्रांनी, खास करून ग्रामपंचायत शेणपुंजी रांजणगाव, त्यामध्ये दीपक बडे व सर्व मित्र कंपनी, सरपंच, उपसरपंच, मेंबर असतील, त्यांनी आम्ही सर्व विडा उचललाय की शेणपुंजी रांजणगाव हे मोठं गाव आहे, याला आपण पूर्ण गाव हे सोलारवर बसू. आणि त्याची सुरुवात आज सन्मान्य जिल्हाधिकारी महोदय स्वामी साहेब, माननीय SP Rathod साहेब आणि माननीय मुख्य अभियंता श्री कचोट साहेब, मेडाचे शिरसाट साहेब आणि शिरशीकर साहेब, इतर सर्व अधिकाऱ्यांसमवेत आजचा हा कार्यक्रम झाला. उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला जनतेने दिलाय. आमचे बँकेचे एक डिपार्टमेंट, आमचं MSEBचं एक डिपार्टमेंट ग्रामपंचायतला सतत असणार आहे आणि ही स्कीम आम्ही प्रत्येक घरापर्यंत घेऊन चाललो.
हा महाराष्ट्रातला पहिला उपक्रम आहे.
मी असं म्हणणार नाही महाराष्ट्रातला पहिला उपक्रम आहे म्हणून, पण महाराष्ट्रात पहिला नंबर मिळवण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू.
असं काही टार्गेट आहे का तुमचं, इथपर्यंत झालं पाहिजे?
नाही, त्याला काही टार्गेट नाही आहे, नो लिमिट आहे, कितीही लोक घेऊ शकतात. प्रत्येक लोकांच्या करता आमच्याकडे सोलार आहे.
आणि याच्यासोबतच PR card आणि किट वाटप.
आज PR card स्वामित्व योजना जी होती, बरेच जुन्या याच्यामध्ये लोन भेटत नाही, PR card भेटत नाही, म्हणून आज त्याच्यामध्ये दत्तुवाळे असतील, दुबेले पाटील असतील, इतरही सर्व मित्रांनी चांगला पुढाकार घेऊन PR कार्डचंही काम त्याच्यामध्ये केलं, त्याची वाटप पण केली. नंतर आम्ही आमच्या फाउंडेशन मार्फत आरिफ फाउंडेशन, त्याच्यामध्ये अनिल घुगे, आम्ही सर्व जे काम करतो आणि इथले ग्रामपंचायत सदस्य सर्व साथ देतात. किट ज्या मुलींच्या वयात आल्यानंतर ज्यांना MC वगैरेचा विषय असतो त्यांना किट दिलेले आहेत.
या निमित्ताने गावकऱ्यांना काय आव्हान करा?
गावकऱ्यांना आवाहन करेल की आळशीपणा सोडून आपण प्रत्येक जणांनी आता आपल्या राज्याच्या कार्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. सर्व सरकार देईल आणि नेतेच देतील या मानसिकतेतनं बाहेर होऊन मला जे काम केलं पाहिजे त्या मानसिकतेत येऊन स्वतःचा पण हातभार सेवेच्या रूपाने स्वतःला तरी कमीत कमी प्राप्त करून घेण्याचा त्यांनी करावा आणि सोलार पासून त्याची चांगली सुरुवात करावी आणि त्या किट ज्या आम्ही देतोय त्याच्यापासून PR card पासून ही सुरुवात करावी असं मी त्यांना आवाहन करतो. Thank you.